नमस्कार. आज आपण अतिशय साधी सोपी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी विदर्भामध्ये उन्हाळ्यात म्हणजे भरपूर वेळा केली जाते. तर ही रेसिपी म्हणजे कांद्याचं लोणचं आहे. तर हे झटपट असं बनणारं कांद्याचं लोणचं आहे. तर यासाठी आपण चार कांदे घेतलेले आहेत आणि ते उभे असे पातळ पातळ काप त्याचे करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण हाताच्या साह्याने त्याला असे त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या अगदी मोकळ्या मोकळ्या करून घेत आहोत. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये आमचूर पावडर टाकलेली आहे आणि भरपूर अशी धणे आणि जिरेची पूड टाकलेली आहे. त्याचसोबत हळद, लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट आणि त्याचसोबत गरम मसालासुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि चवीनुसार त्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. आणि ते मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं ते कालवून घ्यायचं आहे. त्यामुळे त्या कांद्याला जे आहे तर ते पाणी सुटतं. आणि एका बाजूला कढईमध्ये आपण गरम तेल करून घेतलेलं आहे आणि त्यात मोहरी टाकून ती तडतडू दिली आहे. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे आणि त्याचसोबत थोडासा हिंग टाकलेला आहे. आता ही फोड फोडणी जी आहे तर ही थोडीफार आपण थंड होऊ देणार आहोत. अगदी अशी कडक अशी त्यामध्ये ओतणार नाही आहोत. तर थोडी ही थंड झाल्यानंतर आपण हे जे तेल आहे तर हे आपण त्या कांद्याच्या लोणच्यामध्ये ओतून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि म्हणजे कालवल्यानंतरच त्याला पाणी सुटतं आणि झटपट लगेच आपण हे खायला घेऊ शकतो असं हे लोणचं आहे. आणि चवीला अतिशय उत्कृष्ट असं हे लागते आणि दोन ते तीन दिवसपर्यंत हे टिकू शकते. परंतु ते इतकं चटकदार असते की ते लगेचच्या लगेच संपते. तर यामध्ये आपण आता थोडा गूळसुद्धा घालून घेणार आहोत आणि तो गूळ वितळेपर्यंत थोडंसं आपल्याला छान कालवून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे ते थोड्या वेळ मुरल्यानंतर छान असा तो कांदा थोडा मऊ पडतो आणि खायला अगदी चविष्ट लागते. भाजी नसली तरीसुद्धा आपण हे भाजीसारखं खाऊ शकतो. याला कांद्याचं लोणचं म्हणा किंवा चटणी म्हणा, अतिशय चटकदार अशी ही चटणी आहे. तर ही चटणी म्हणून किंवा लोणचं म्हणून का आपल्या ताटाची जी डावी बाजू आहे तर ती आपण सजवू शकतो किंवा साईड डिश म्हणूनसुद्धा याचा उपयोग आपण करू शकतो. तर अशी माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे असे वेगवेगळे रेसिपीजचे व्हिडिओ मी टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पाहू शकता की थोड्याफार प्रमाणात याला पाणी सुटलेलं आहे आणि अगदी पंधरा ते वीस मिनटानंतर अगदी हे खायला तयार होतं हे लोणचं. तर आपण घरी नक्की ह्या साध्या सोप्या रेसिपी करून पहा आणि आवडलं तर मला कमेंटमध्ये तसं नक्की कळवा. धन्यवाद.